दुचाकीला कट मारण्याच्या वादातून एका अल्पवयीन मुलाची दगडाने ठेचून अत्यंत क्रूरपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना चंद्रपूर शहरातील महाकाली परिसरातील गौतमनगर येथे शुक्रवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. तन्मय जावेद शेख असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी 4 अल्पवयीन बालगुन्हेगारांना ताब्यात घेतले आहे. मृत तन्मय हा बाबूपेठ येथील रहिवासी होता. तन्मय शेख हा रात्री 8 वाजताच्या सुमारास घराकडे जात होता. त्याचवेळी काही तरुण तिथूनच जात होते. अंचलेश्वर मंदिर समोरील गुरुद्वाराजवळ रोडवर काहींच्या दुचाकी वाहनाला तन्मयच्या वाहनाचा कट लागल्याने 4 अल्पवयीन मुलांनी तन्मयला कट का मारला म्हणून वाद केला. त्यानंतर मृतकाने गाडीची भरपाई देतो म्हणून 4 अल्पवयीन मुलांना महाकाली परिसरातील गौतम नगर येथे नेले. त्यानंतर तिथे वादाचे पर्यवसन हाणामारीत झाले. यात मृतक तन्मय शेखला चारही अल्पवयीन बालगुन्हेगारांनी जबर मारहाण करून त्याची दगडाने ठेचून अतिशय निर्घृणपणे हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. आरोपींनी अत्यंत क्रूरपणे तन्मयची हत्या केली असून त्याचा चेहराही ओळखणे कठीण झाले होते. शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत 4 अल्पवयीन बालगुन्हेगारांना अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मागील काही दिवसात चंद्रपूर जिल्ह्यात हत्यांचे सत्र वाढले आहे, हे विशेष.
काल रात्री साधारणतः 8 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला अंचलेश्वर गेटच्या जवळ गुरुद्वारा रोडसमोर काही युवकांमध्ये भांडण झालेलं आहे आणि ते युवक हे महाकाली मंदिराच्या दिशेने रागाच्या भरात निघून गेलेले आहेत अशी माहिती प्राप्त झालेली होती. प्राप्त माहितीवरून लागलीच आमची जी काही पथके आहेत ती हद्दीमध्ये रवाना केली. तेवढ्यातच काही वेळानंतर मृतकाचा भाऊ हा पोलीस स्टेशनला आला आणि मृतकाच्या भावाने आम्हाला अधिक माहिती दिली की मृतक याने मृतकाच्या भावाच्या मोबाईलवरती फोन करून जे काही मुले आहेत त्या मुलाने त्याच्यासोबत गाडीचा कट लागला या कारणावरून वाद केला आणि ते त्याला नुकसान भरपाई मागत आहेत अशा स्वरूपाचं त्यांचं संभाषण झाल्याबाबत त्यांनी आम्हाला कळवलं. त्यांनी याबाबत कळवल्यानंतर आम्ही लगेच मृतकाच्या भावाकडून मृतकाचा मोबाईल नंबर घेऊन त्याचं लोकेशन ट्रेसला टाकलं. लोकेशन ट्रेसला टाकल्यानंतर लोकेशन जेव्हा ट्रेस केलं त्यावेळेला सदरचं लोकेशन हे गौतमनगरच्या झुडपांमधलं झुडपांच्या कच्च्या रस्त्यावरती आलं आणि त्या ठिकाणी आम्हाला मृतकाची गाडी मिळून आली आणि अगदी काही अंतरावरच मृतकाची डेड बॉडीसुद्धा मिळून आली आणि मृतकाचा मोबाईलसुद्धा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. ती सर्व कायदेशीर प्रक्रिया केल्यानंतर मृतकाच्या भावाकडून अधिक माहिती जेव्हा घेतली तेव्हा मृतकाचे मित्र आणि मृतकामध्ये झालेलं काही संभाषण त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. एकंदर त्या याच्यावरून संशयाच्या ह्याच्यावरून आमच्या काही टीमने जे आमच्या सस्पेक्टेड जे काही अल्पवयीन बालके होते त्या बालकांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर सदर अल्पवयीन जे बालगुन्हेगार आहेत त्यांनी सदर घटनाक्रम जो आहे तो अपघात गाडीला कट लागल्याच्या कारणावरून आणि नुकसान भरपाईकरता मृतक हा पैसे मिळवून देतो किंवा पैसे देतो, यामुळे मृतक हा गौतमनगरच्या दिशेने त्यांना घेऊन गेला आणि त्यावेळेला जे यातील हे जे बालगुन्हेगार आहेत त्यांना पैसे त्याच ठिकाणी पाहिजे असं म्हणून मृतकासोबत वाद केला आणि त्यांना राग अनावर झाल्याने मृतकाशी त्यांनी हातबुक्क्याने आणि दगडाने ठेचून मारलेलं आहे. सदर हत्याकांडातील 4 अल्पवयीन बालगुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना विचारपूस करून कायदेशीर कारवाई पुढे करत आहोत.